नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाच योजनेचे पैसे संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की या पाच योजनेचे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या महिन्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता ह्या पाच योजना कोणकोणत्या आहेत, कोणकोणते शेतकरी या योजनेअंतर्गत पात्र होणार आणि जवळपास या महिन्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या सर्व योजनेचे पैसे जमा होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिली योजना आहे पी एम किसान योजना. मित्रांनो, केंद्र सरकारने सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना ती म्हणजे पी एम किसान योजना. आणि पी एम किसान योजना म्हणजे मोदीचे पैसे आपण ज्याला मराठी आपल्या भाषेमध्ये म्हणतो. आणि पी एम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रत्येकी जमा होणार आहेत. आपल्या राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहेत आणि या नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. आणि याचबरोबर पी एम किसानच्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्तासुद्धा जमा होणार आहे. त्यामुळे राज्य सरकारने जी काही नमो शेतकरी योजना योजना सुरू केली, नमो शेतकरीचा सहावा हप्ता जमा होणार आहे. परंतु हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना जवळपास लँडचा प्रॉब्लेम, आधार श्रिंकचा प्रॉब्लेम आणि के वाय सी हे तिन्ही यस असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या या तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर त्या शेतकऱ्यांना हप्ता येणार नाही. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत फार्मर I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढलेलं नसेल त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर हे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढणं गरजेचं आहे, कारण की याच्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरी आणि पी एम किसानचा हप्ता येणार नाही. मित्रांनो, ह्या पहिल्या दोन योजना होत्या. याचबरोबर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा याच महिन्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर दोन हजार चोवीसचा पीक विमा जवळपास पाच जिल्ह्यामध्ये राज्यातल्या अग्रिमचा पीक विमा, ज्यामध्ये परभणी आहे, याचबरोबर नांदेड आहे, याचबरोबर हिंगोली आहे, यवतमाळ आहे आणि जालना आहे, या पाच जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा जमा होणार, कारण की तो ऑलरेडी या पाच जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा क्लेमचा पीक विमा जमा होणार आहे, अशा पद्धतीचा अपडेट खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या संदर्भातलं नवीन अपडेट आलेला आहे पीक विम्या संदर्भात. याचबरोबर आपण जर पाहिलं तर आता इतर जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर आता सध्या जे काही विम्याचं जे काही परिस्थिती आहे, सध्या क्लेमचं कॅल्क्युलेशन सुरू आहे. बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशन पूर्ण होऊन कृषी विभागाला त्याचा डाटासुद्धा सादर झालेला आहे. म्हणजे आता उर्वरित आता पंचवीस टक्के पीक विमा जर वाटप झाला तर शेतकऱ्यांवर अन्याय होईल. त्यामुळे त्या शेतकऱ्यांचा जे काही त्यांचा क्लेमचा कॅल्क्युलेशन किंवा सरसकट पीक विमा आपण ज्याला म्हणतो, पंच्याहत्तर टक्के पीक विमा आपण ज्याला म्हणतो, ते संपूर्ण शंभर टक्के त्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे. त्यामुळे पंचवीस टक्के असो का त्यांचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के असो, हा संपूर्ण पीक विमा हा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं काही जिल्ह्यामध्ये रब्बी पीक विमा दोन हजार चोवीसचा सुद्धा जमा होणार आहे, अशा संदर्भातला नवीन अपडेट आले आहे आलेला आहे, त्या संदर्भातलं आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर कापूस सोयाबीनचं अनुदान हे सुद्धा महत्त्वाचं असं अपडेट आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये मंजूर केलं होतं. बऱ्याचशा शेतकरी असे त्यांचं काही प्रॉब्लेम्समुळं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आलेलं नाही आहे. त्यामुळे असे काही शेतकरी असतील तर या महिन्यामध्ये त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे, अशा संदर्भातले एक नवीन अपडेट देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर इतर जे काही शा शासनाच्या जे काही महत्त्वाकांक्षी शेतकऱ्यांसाठी ज्या योजना राबवण्यात येत राबवण्यात येत आहेत त्या सर्व योजनेचे पैसे लवकरात लवकर जमा होण्याची कार्यवाहीसुद्धा शासनाच्या माध्यमातून लवकरच आता करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेपासून वंचित ठेवलं जाणार नाही, अशा पद्धतीची माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये जून असेल, जुलै असेल, ऑगस्ट, सप्टेंबर या सर्व पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि काही जिल्ह्यामध्ये सततचा सुद्धा पाऊस पडला होता. त्यामुळे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी आपण जर पाहिलं तर जवळपास साडे पंचेचाळीस लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना साडेपाच हजार कोटी रुपयापेक्षा जास्त नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यामुळे या ज्या ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी पूर्ण केलेली आहे अशा के वाय सी पूर्ण केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या सर्व अनुदानाचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर सततच्या पावसाचं अनुदान आपण जर पाहिलं तर चार जिल्ह्यामध्ये मंजूर आहे, ज्याच्यामध्ये वर्धा, अकोला, अमरावती आणि बुलढाणा या चार जिल्ह्याचा समावेश आहे आणि या चारही जिल्ह्यातील पंचावन्न हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांना पासष्ट कोटी रुपयाचा निधी एकशे पासष्ट कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि याची के वाय सी के वाय सीसुद्धा यादी लवकरच येणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. म्हणजे या सर्व जे काय मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या या सर्व योजनेचे अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या फेब्रुवारी महिन्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे सर्व अनुदानासंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे या साईडला दिसत असलेल्या लाल असेल किंवा काळ्या असेल किंवा पांढरे असेल या बटनावरती क्लिक करा आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.